वाहन चालक भरती, उच्च न्यायालय, स्पेशल तांत्रिक लेक्चर्स वीस गुण तुमच्यासाठी. आजचं सेशन आहे ना, वाहन ओव्हर हिटिंग आणि वाहनाची किरकोळ दुरुस्ती या मुद्द्याला आपण कव्हर करतोय. बघा, एक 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 करत मी आतापर्यंत नऊ दहा लेक्चर तुमच्या ॲपमध्ये अपलोड केलेले आहेत. झालेले पेपर्स त्या ठिकाणी अपलोड केलेले आहेत. ओके, ते पेपर्स बघून घ्या. त्याचे पी डी एफही देते देतो आहे, त्याच्या ॲनालिसिस शीटसुद्धा तुम्हाला दिलेले आहेत, त्याच्यावरचे लाईव्ह सेशन घेतलेले आहेत. एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे दोन पेपर मी वेगवेगळ्या शिफ्टचे दोन्ही मिळवले आणि त्याच्यावर तुम्हाला लाईव्ह घेतलेले आहेत. आपल्या एका विद्यार्थी मित्रांनी मला ते दिले, त्या विद्यार्थी मित्राचा धन्यवाद आणि सगळ्यांना त्याचा फायदा होतो आहे. वाहन ओव्हर हिटिंग म्हणतोय आपण, मग म्हणजे अति तापणे म्हणजे काय, चालत्या गाडीमध्ये इंजिन अचानक गरम होतंय, प्रमाणापेक्षा जास्त गरम होतंय, त्याला ओव्हर हिटिंग म्हणायचं. डॅशबोर्डवरचा जो तापमानाचा काटा असतो ना, टेम्परेचर गॉज, रोड रेड झोनमध्ये तो जातो आणि बोनटमधून वाफाच यायला लागतात पुढून. लवकर पाहिलं नाही तर पेटली, हा टाटा बाय बाय असं होतं. आता का का पेट घेतात गाड्या? तुम्ही आता बघताय इकडे तिकडे व्हिडिओज व्हायरल होतात, कुठे रील्स, कुठे शॉर्ट व्हिडिओज, की चला गाडी पेटते, माणसं मध्येच गुंततायत, दरवाजा उघडले जात नाहीये. का? पहिली गोष्ट कारण काय आहे गाडी पेटण्याचं? कुलंट कमी असणे, लो कुलंट, रेडिएटर किंवा पाईपमध्ये गळती झाली, कुलंटची पातळी कमी होते, गाडी थंड ठेवण्यासाठी जी कुलंट आहे त्याचाच कार्यक्रम झाला. तर पुढे रेडिएटर ब्लॉक होणे. बघा, रेडिएटर ब्लॉक, रेडिएटरच्या जाळ्यांमध्ये कचरा किंवा चिखल अडकल्यास हवा आरपार जाऊ शकत नाही, ते ब्लॉक झालं तरी सुद्धा या ठिकाणी ओव्हरहीटिंग होऊ शकते. पुढे फॅन बेल्ट जर तुटला, बघा broken fan belt, water pump आणि फॅन फिरवणे हे बेल्टचं काम असतं. काय? वॉटर पंप आणि फॅन फिरवणे. आता तो जर तुटला तर पाणी फिरत नाही आणि इंजिन गरम व्हायला सुरुवात होते, ओव्हर हिटिंगचं कारण. पुढे असतो थर्मोस्टॅट वॉल, तो जर खराब झाला, तो जर उघडला नाही तर गरम पाणी इंजिनमध्येच अडकून राहतं, ते आपलं माहीत असलं पाहिजे. आता यावर मग उपाय काय आहेत, यावर खबरदारी काय घ्यायची, सोल्युशन्स अँड सेफ्टी म्हणतोय आपण. वाहन सुरक्षित जागी थांबवलं गेलं पाहिजे, इंजिन त्वरित बंद केलं गेलं पाहिजे. पुढे झाकण उघडायचं नाही, इंजिन गरम असताना रेडिएटरचं झाकण उघडू नका, आतील उकळतं पाणी तुमच्या चेहऱ्यावर येऊ शकतं, चेहरा भाजू शकतो आणि फार मोठं नुकसान होऊ शकतं. आता थंड होऊ द्यायचं आहे बोनट, बोनट उघडून इंजिन नैसर्गिकरित्या थंड होण्याची वाट पाहावी, किमान वीस ते तीस मिनिटे. पाणी कुलंट भरावं, इंजिन थंड झाल्यावरच ओव्हरफ्लो टँकमध्ये पाणी भरायचं, गरम असताना पाणी भरायचं नाही.
ओके, आणखी नुकसान त्या ठिकाणी होऊ शकतं हे लक्षात ठेवा. आता किरकोळ दुरुस्त्यांमध्ये काय येतं, मायनर रिपेअर्समध्ये काय येतं, तर पंक्चर काढणं हे आपला एक ड्रायव्हर म्हणून माहीत असलं पाहिजे. पंक्चरसाठी आमच्याकडे जॅक असला पाहिजे, पाना असला पाहिजे, स्टेपनी असली पाहिजे. ओके, काय करणार आम्ही, सगळ्यात आधी आम्ही चाकाचे नट सैल करणार, जमिनीवर चाक असताना, गाडी जमिनीवर असताना. नंतर पूर्ण उचललं, नंतर आम्ही चाक काढणार. नट कसताना तो समोरासमोर घट्ट पकडला गेला पाहिजे. क्रॉस पॅटर्न या ठिकाणी फॉलो करायचा आहे. ओके, आता बल्ब बदलणे, रिप्लेसिंग बल्ब्स हे सुद्धा एक किरकोळ दुरुस्तीमध्ये येतं. हेडलाईट असेल, टेल लाईट असेल, याचा बल्ब गेला तर तो बदलावा लागतो. हेडलाईटच्या हॅलोजन बल्बच्या काचेला हाताने स्पर्श करू नका. हाताचा तेलकटपणा लागल्यास बल्ब गरम होऊन लवकर फ्यूज होतो, हे माहीत असलं पाहिजे. पुढे फ्यूज बदलवणं हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. म्हणजे हॉर्न असेल, वायर असेल, इंडिकेटर असेल, हे अचानक बंद पडलं ना तर पहिलं फ्यूज बॉक्स तपासायचा. ओके, आणि तो जळालेला फ्यूज बदलताना त्याचा अँपियरचा फ्यूज त्याच अँपियरचा आहे का, म्हणजे दहा अँपियरचा असेल तर त्या जागी दहाचाच वापरला पाहिजे, वीसचा वापरायचा नाही. तसं झालं तर तो जळतो, वायर जळून जाते, ते माहीत असलं पाहिजे. इथे फ्यूजचा फार इश्यू होतो, म्हणजे क्षुल्लक हे असतं पण आपलं ते तुमचं हॉर्न वगैरे लगेच बंद होऊन जातं, त्यामुळे हॉर्न वाजत नाही. बॅटरी जंप स्टार्ट हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. काय असतं माहिती आहे की तुमची बॅटरी उतरली, डेड झाली, तर मग दुसऱ्या गाडीची बॅटरी लावून आपली गाडी चालू करावी लागते. मला स्वतःला माझ्या बाबतीत घडलेल्या गोष्टी आहेत या, मी तुम्हाला याच्या आधी उदाहरण दिलं असेल कदाचित. तर हे जमलं पाहिजे, हे जमलं पाहिजे. जम्पर केबल, मग लाल केबल पॉझिटिव्हला पॉझिटिव्ह लावायचं, काळी केबल निगेटिव्हला निगेटिव्ह लावायची, दुसरी गाडी चालू करायची, मग आपली गाडी चालू करायची आणि मग ती चालू होती. ढकलून कार्यक्रम जमत नाही. पुढे वायर बदलणे, पावसाळ्यात काच स्वच्छ होत नसेल किंवा वायपर सॉरी वायपर बदलणे, वायपरचा आवाज येत असेल ना तर ते खराब झाले असं समजायचं. वायपर आर्म उचलून क्लिप दाबून जुने ब्लेड काढावे ब्लेड काढावे आणि नवीन बसवावे. म्हणजे ते वरचे जे आपले वायपर असतात दोन्ही साईडचे, त्या ब्लेड्स बदलवणं गरजेचे असतात. वायपरची मोटरसुद्धा असते बरं का, गाडी जास्त जुनी झाली ना ती मधली मोटरसुद्धा गंजून वगैरे खराब होते काही वेळेस, ती मोटरसुद्धा बदलावी लागते वायपरची, ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. आता महत्त्वाच्या टिप्समध्ये गाडी ओव्हरहीट झाल्यावर रेडिएटरवर पाणी ओतावे का, प्रश्न तुम्हाला विचारला तर तुम्ही काय उत्तर द्याल? रेडिएटरवर पाणी ओतावे का? रेडिएटरच्या जाळीवर बाहेरून पाणी ओतल्यास चालते, पण इंजिन ब्लॉकवर थेट पाणी ओतू नये. डायरेक्ट तुम्ही जर ब्लॉकवर पाणी ओतलं तर तडा जाऊ शकतो गरममध्ये. पुढे रेडिएटरमध्ये साध्या पाण्याऐवजी कुलंट का वापरावे? बघा, कारण कुलंटचा उत्कलन बिंदू जो असतो ना तो पाण्यापेक्षा जास्त असतो, ते लवकर उत उकळत नाही म्हणून कुलंट, आणि ते गंज रोखतं म्हणून कुलंट. साधं पाण्याने पाणी नाही वापरायचं रेडिएटरमध्ये. ट्यूबलेस टायर याचे फायदे काय ट्यूबलेसचे बघा बरं.
पंक्चर झाले तरी हवा हळूहळू जाते, त्यामुळे गाडी नियंत्रणात राहते. पंक्चर दुकानापर्यंत गाडी चालवत नाही येते. लवकर पाहिलं तर तो म्हणले आम्ही दोन घंटे चालवत राहिलो, नाही चालणार. जंप स्टार्ट करताना सर्वात शेवटी कोणती वायर जोडावी? सगळ्यात शेवटी निगेटिव्ह वायर जोडावी, जिला आम्ही आर्थिंग म्हणतो. तुम्हाला मी तिचा रंगही वरती सांगितलेला आहे. एकदम बेसिक गोष्टी आहे, यावर प्रश्न तुम्हाला येऊ शकतात, प्रश्न येत राहिलेले आहेत. abhyas katta ॲप्लिकेशन आहे, हायकोर्ट भरतीची चालक बॅच तुमच्यासाठी या ठिकाणी चालू केली आहे. जबरदस्त रिस्पॉन्स तुम्ही देतायत, त्याबद्दल अगदी मनापासून तुमचे धन्यवाद. अजून आपल्या मित्रांना लेक्चरच्या लिंक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. थांबूया, धन्यवाद.